राज्यावर HMPV चे सावट असतानाच बुलढाण्यात मात्र अज्ञात व्हायरसने धुमाकूळ घातलाय. ह्या व्हायरसमुळे अवघ्या 3 दिवसातच टक्कल पडत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. शेगावमधील काही गावात ही गंभीर समस्या जाणवत आहे. अचानक टक्कल पडत असल्यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. आता या व्हायरसला टक्कल व्हायरस म्हणून नाव दिलं गेलं आहे. बुलढाण्यातील शेवगाव तालुक्यातील काही गावांमध्ये नागरिकांना केस गळतीची वाढली. 3 दिवसातच टक्कल पडत असल्यामुळे नागरिकांना भयभीत झाले आहेत. अनेकांनी खासगी रुग्णालयाची वाट धरली आहे. मात्र अद्याप हे काय होतंय याचं कारण समजू शकले नाही. पण हा व्हायरस आतापर्यंत कोठे कोठे पाहायला मिळाला, सरकारने यावर योजना का नाही केल्या? चला तर मग आपण ह्या व्हिडिओ माध्यमातून पाहूयात हा टक्कल व्हायरस नेमका काय आहे, त्याची लक्षणे काय आहेत. बोनगाव प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या काडवड येथे 13 लोकांना तर कठोरा येथील 7 लोकांना पूर्ण टक्कल पडल्याचं समोर आलं आहे. नेमका हा काय आजार आहे याबद्दल अद्यापही आरोग्य विभागाला समजलं नाही. तरी मात्र ह्या गावात आरोग्य पथक पोहोचलं असून ह्या परिसरातील गावात सर्वेक्षणाचे काम सुरू झालं आहे. या अचानक उद्भवलेल्या आजाराने मात्र ह्या परिसरात भीतीचं वातावरण उद्भवलं आहे. शेगाव तालुक्यातील बोनगाव, कालवड, हिंगणा या गावात या अज्ञात व्हायरसने थैमान घातले आहे. या विषाणूची कुटुंबाची कुटुंब बळी ठरत आहे. अगोदर डोके खाजवणे, नंतर हातात सरळ केस येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कलच पडतोय. आता ही झाली टक्कल व्हायरसची लक्षणे. आता आपण पाहूयात सरकार यावर दुर्लक्ष का करताय आणि हा व्हायरस कशामुळे होतोय आणि यावर डॉक्टरांचे काय म्हणणे आहे. या अज्ञात विषाणूमुळे बोनगाव, काडवड, हिंगणा या तिन्ही गावातील शेकडो नागरिकांची केस गेली आहे. धक्कादायक म्हणजे यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. यामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र एवढा भयंकर प्रकार होऊनही आरोग्य विभाग अनभिज्ञ आहे. त्यामुळे नागरिकांना खाजगीत उपचार घेत आहेत. शॅम्पू वापरण्यामुळे असा प्रकार घडत असावा असे काही डॉक्टरांचे मत आहे. पण कधीही आयुष्यात शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचेही केस जात असल्याने नागरिकांमध्ये खळबळ निर्माण झाली आहे. बुलढाणा जिल्हा आरोग्य अधिकारी यांना शेगाव तालुका shivsena प्रमुख रामेश्वर थारकर यांनी निवेदन देऊन या गंभीर बाबीची दखल घेऊन तेथील गावांमध्ये उपचार शिबिरे राबवण्याचे आवाहन केले. या गावांमध्ये आरोग्य विभागाने कोणतीही ठोस उपाययोजना केली नव्हती. कालवड, बोनगाव व हिंगणा या गावांमध्ये केस गळतीची समस्या नागरिकांना जाणवत असून आपोआप टक्कल पडत आहे. याबाबत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांना निवेदन दिले, पण आता सरकारकडून काय पावले उचलली जातात याकडे नागरिक डोळे लावून बसले आहेत. तसेच नागरिकांना आणि सरकारने सुद्धा यावर खबरदारी घेतली पाहिजे. आता लोकांना सुद्धा प्रश्न पडलाय, हा व्हायरस HMPV किंवा कोरोनापेक्षाही भयानक आहे की काय? याबद्दल तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.